जाने मन मेरी जान हो, तुम अभी नादान हो. वाव, तो आवाज किती भारी आहे. तू ना रेल्वे स्टेशनवर गाणे म्हणा जाय, लय पैसे कमवतोन. अव बावळट, मी तो यासाठी गाणे म्हणून राहिलो, भीक मागासाठी नाही म्हणून राहिलो. असं का? आणि आता मला अरे तुरे नको करा जाऊ, आहो म्हणा जाय. जाय रे तिकडे, मी तुला लग्नाच्या आधी बी नाव घेऊनच बोला जाय आणि आता बी नाव घेऊनच बोलीन. रावल्या रावल्या रावल्या. तुला तर मा बापाने काही संस्कार द्याल नाही का वा? तुला लग्नाच्या आधी नाही समजलं का? बर ते जाऊ दे, एकदम मस्त कडक झणझणीत चहा ठेव. अहो आपल्या घरी बकरीचं दूध येत, नागिनीचं नाही येत. झणझणीत चहा ठेवाल. तो गोळ्या आटपेले का वा? हा आटपेले माया गोळ्या. मी ना तो प्रेमात पागल झाले. मग मी तो या प्रेमामध्ये करोडपती नाही बनलो, उलट भिकारी झालो. रावल्या, तू मला पद्धतीने बोलत आहे बर का. वा वा, मला हेच तर पाहायचं होतं. माझ्या जिंदगीचं सार्थक झालं, माझ्या डोळ्याचे पारणं फिटले. देवा मला उचल रे लवकर. आता सासूबाईला कोण सांगन नरकात जागा फुल व्हायले, यायचा नंबर एवढ्या लवकर नाही लागत. काय म्हणलं? काही नाही, तुम्ही बोंबला म्हणजे बोला. लईच येडी बायको भेटली रे रावल्या तुला, म्हणूनच तर पागलाच्या खानदानात लग्न झालं मग. तू तर आमच्या खानदानात दिवाच लावायला बसली व. बापरे, म्हणजे जसं काही तुम्ही तर लयच मोठा दिवा लावला, हे उजेड तुमच्या दिव्यात असतंय. अरे बाप, मग डोळे पुरायले. अरे सूर्य आंधळा होईन तुमच्या उजेडानं दिव्याच्या. पाय कसं चरचर तोंड चालतं इथं. अव मॉम, नाजूक आहे ती. अरे डोक्यावर बसून नाचू राहिली ती आणि तू म्हणतो नाजूक आहे ती. अरे मॉम, वय तू पुढं आता, एका चापटीतच वटणीवर आणतो मी तिला. पाय बापा, तू तिला वटणीवर आणतो का तीच तुला वटणीवर आणती? तर कवय जास्त शानपणा करू राहिली का, एका चापटीतच खाली पडशील. म्या बी हातामध्ये काही बांगड्या घालेल नाही, अशी वाजवून ना दुसरी लागू बी देणार नाही. मला राग नको आणून देऊ बर का, मी तर डोक्यावर उचलूनच फेकीन. अरे तो हात लावून पाय, माझ्या भावालाच फोन लावते आणि तो हात पाय तंगडच काढून घ्यायला लावते. ए कमीत कमी माझ्या घरच्या देखता तरी मग इज्जत करा जाय व. वाटलंच तर मला घराच्या आतमध्ये मारा जाय, पण बाहेर मला मान ठेवा जाय. बर ठेवा जाईन तो मान, पण मला शॉपिंगला घेऊन जाणं पडल. ए शॉपिंग? अहो मी थुकेल तंबाखू वाळून खाऊ राहिलो व, तुला शॉपिंगला कुठून नेऊ मी? इतका गरीब आहे का तू लगे शॉपिंगला बी घेऊन जाऊ नाही शकत? अहो मी इतका गरीब आहे, मला जर फळं फुलं चांगल्या चांगल्या गोष्टी खायच्या असल्या की मी बिमार पडतो. मग अहो तुमची सून पहा ना कशी लवंगी मिरची आहे, नवऱ्याला नाव घेऊन बोलती, मला उलटे उलटे उत्तर देती, मवा एक शब्द बी ऐकत नाही, लय चारकट आहे.
बरं आहे ना, तो यावर ताबा ठेवायला पाहिजेच होतं कोणी न कोणी.
ती तुम्हाला बी टकल्या म्हणती.
तिला म्हणा सगळ्याच्या नांदी लाग, पण माया नांदी नको लागू. मी ना लय सर्किट माणूस आहे.
मामाजी, काय करू राहिले?
पेपर चाटू राहिलो.
मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोदी बाबा निवडून येईन का?
काही माहित नाही.
मग पेपरामध्ये नुसते हिरोनाचे फोटो पाहू राहिले का? जे कामाचं आहे ते वाचत नाही.